सुगाव दुर्घटना प्रकरणातील दोन तरुणांना शोधण्यामध्ये प्रशासनाला अद्यापही यश आलं नाही. पाण्याचा जास्त प्रवाह आणि केटीवेअरमुळे तयार झालेला भोवरा असल्यामुळे या ठिकाणी बचाव पथकाला संकटाचा सामना करावा लागत आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात स्थानिक नागरिक, पोलीस प्रशासन उपस्थित आहे. पोलीस महासंचालक बी जी शेखर यांनी घटनास्थळी भेट दिली आहे व अधिकाऱ्यांना सूचना केल्या आहेत. त्याचप्रमाणे शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सदाशिव लोखंडे यांनीही या ठिकाणी भेट दिली असून प्रशासनाला पाणी कमी करण्याचे आदेश दिले आहेत. Swarajya Mazaसाठी संपादक आबासाहेब मंडलिक, सुगाव, अकोले.
या ठिकाणी ही घटना दुर्भाग्य दुर्घटना आहे आणि ह्या जे मला वाटते शेतकरी आहे मुरघासच्या संदर्भात आल्या उन्हा उन्हाची तीव्रता, त्यामुळे त्यांना अंदाज नाही आला आणि त्या आंघोळीच्या ह्याच्यामध्ये तो नदीमध्ये गेला आणि ही दुर्घटना घडली आणि त्याला वाचवण्यासाठी दुसरा मित्र गेला आणि नंतर सरकारी अधिकारी म्हणून डी आर एफची टीम आली, त्यांनी देखील ऑपरेशन करताना त्यांना अंदाज नाही आला, त्यांचे देखील चार लोक दुर्भाग्याने गेलेले आहेत. आणि ह्या या ठिकाणी पाणी कमी केलं पाहिजे आणि त्या बॉड्या काढून घेऊन या ठिकाणी पुन्हा ते पाणी पूर्ववत चालू करावं.
आता आपण काय आदेश दिलेले आहेत सर?
या ठिकाणी काही लोकांचे अकोला तालुक्याच्या लोकांचं मत आहे पाणी खाली देऊ नये, परंतु ही दुर्घटना अशी असल्यामुळे ते पाणी कमी झाल्याशिवाय ते बॉड्या निघणं मुश्किल आहे. त्यामुळे इरिगेशनच्या अधिकाऱ्याशी मी चर्चा केली, राज्याचे पालकमंत्री, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्याशी चर्चा केली. त्यानुसार त्यांनी संबंधित विभागाला सांगितलं प्रेशर कमी करून त्या बॉडी काढून पाणी पूर्ववत करू. त्या संदर्भात काही तालुक्याच्या अडचणी असतील पाणी सोडण्या त्यांच्या चर्चा करून खाली पाणी देण्याची भूमिका राज्य शासन आणि ह्या ठिकाणी सर्वांच्या सहकार्याने खाली पाणी देण्याची भूमिका ह्या ठिकाणी इम्प्लिमेंट करण्याची भूमिका असेल.
धन्यवाद.